दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पंचवटी येथे झालेल्या खुनाचा गुन्हा अवघ्या 5 तासात उघडकीस आणण्यात आलाय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या तडाखेबंद कारवाईत आरोपी संतोष अहिरे याला जेरबंद करण्यात आले. पंचवटी police ठाण्यात police उपनिरीक्षक प्रदीप गायकवाड यांनी दाखल केलेल्या तक्रारीनंतर हा तपास सुरू करण्यात आलाय. या तपासाच्या अनुषंगाने police उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बचाव तसेच सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके Nashik शहर यांनी गुन्हे शाखेच्या पथकाला तपासासाठी मार्गदर्शन केले. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे police निरीक्षक मधुकर कड यांच्या नेतृत्वाखालील टीमने घटनास्थळाचा तपास करत CCTV फुटेजची पाहणी केली. त्यात संशयास्पद इसम आढळला, ज्याचे नाव संतोष रमेश अहिरे, वय 32 वर्ष, राहणार स्टेट बँकेच्या खाली, एरंडवाडी, पेठफाटा, पंचवटी असे समजले. police अधिकारी विलास चारोस्कर आणि नितीन जगताप यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे आरोपी गुलाबबाग, एरंडवाडी, पंचवटी भागात फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत यांच्या मार्गदर्शनाखाली 2 police पथकांनी गुलाबबाग परिसरात सापळा रचला आणि संशयित संतोष अहिरे याला अवघ्या 5 तासात अटक केली. या कारवाईत सहभागी अधिकारी आणि अंमलदार होते. police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, police हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप मजदे, रवींद्र आढाव, योगीराज गायकवाड, महेश साळुंके, police नाईक मिलिंद सिंग परदेशी, विलास चारोस्कर, राहुल पालखेडे, नितीन जगताप, जागेश्वर बोरसे आणि चालक श्रेणी police उपनिरीक्षक किरण शिरसाट यांचा समावेश होता. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.